हरिपूरमध्ये भर दिवसा सोनाराचे घर फोडून सोन्या चांदीचे दागिने, चांदीच्या वस्तू आणि रोख रक्कम असा 1,89,350 रुपये लंपास केलेले आहेत. या घडलेल्या घटनेने हरिपूरमध्ये एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी स्वप्नील नंदकुमार बेलवलकर वय वर्ष 42 यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात घरफोडी करणाऱ्या अज्ञात विरोधात फिर्याद दाखल केलेली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की फिर्यादी हे सोनार कारागीर असून ते हरिपूरमधील काळीवाट हरिपूर रोड साई मंदिर जवळ कलगुटकी प्लॉट येथे राहण्यास आहेत. 13 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:15 वाजता ते घराला कुलूप लावून बाहेर गेले असता दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमारास घरी परतले असता घराच्या मुख्य दरवाजाचे कडी कोयता आणि सेफ्टी लॉक तोडल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. घरामध्ये जाऊन पाहिले असता बेडरूममध्ये कुलूप तोडलेले होते. बेडरूममध्ये लोखंडी तिजोरीमध्ये ही लॉकर्सचे ठेवलेले 1,39,350 रुपये किमतीच्या सोन्या चांदीचे दागिने व चांदीच्या वस्तू असे 50,000 रुपये असे एकूण 1,89,350 रुपये किमतीचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञाताने पाळत ठेवून चोरून नेल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी घरातील आणखीन काही वस्तू गेल्या आहेत का याची पाहणी करून त्यांनी थेट सांगली ग्रामीण पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिलेली आहे. पोलिसांनी अज्ञात विरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल केलेला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. मात्र भर दिवसा हरिपूरमध्ये घडलेल्या घटनेने एकच खळबळ उडाली असून या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे.